एका शेतीप्रधान गावातून सुरू झालेली ही गोष्ट आहे काही तरुणांच्या स्वप्नांची, जिचं रूपांतर आज एका यशस्वी उद्योगात झालंय. नाव आहे Healthy Foods. Nashik जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यातलं एक छोटंसं गाव दापूर. इथलेच शरद आव्हाड, संदीप आव्हाड आणि त्यांचे मित्र मनोज सांगळे या तिघा मित्रांना नेहमी वाटायचं, आपल्या गावात इतकं दूध निर्माण होतं पण त्याचा योग्य उपयोग होत नाही आणि गावातल्या लोकांना टिकाऊ रोजगारही मिळत नाही. आणि याच विचारातून सुरू झाला एक प्रवास, स्वतःचा दुग्ध उद्योग सुरू करण्याचा. मोठं स्वप्न, मर्यादित साधनं, पण जिद्द अपार. सुरुवातीला अडचणी होत्या, भांडवल, मशिनरी आणि अनुभवाचीही कमी. पण या तिघांनी हार मानली नाही. शेतकऱ्यांकडून दूध गोळा करण्यापासून सुरुवात करत त्यांनी थेट आधुनिक यंत्रसामग्रीच्या सहाय्याने दूध, दही, ताक, तूप, लस्सी, पनीर, खोवा, श्रीखंड आणि आम्रखंड यासारखी दर्जेदार उत्पादने बनवायला सुरुवात केली. सर्व उत्पादनं रसायनमुक्त, शुद्ध आणि आरोग्यवर्धक. त्यामुळे ग्राहकांमध्ये लवकरच विश्वास निर्माण झाला. गावातल्या लोकांसाठी ही केवळ कंपनी नव्हे, तर एक आशेचा किरण ठरली. शेकडो कुटुंबांना रोजगार मिळाला आणि आज हेल्दी फूड्सने एकट्या महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतभर आपला ब्रँड पोहोचवला आहे. केवळ काही वर्षात या मित्रांच्या मेहनतीमुळे कंपनीने नव्वद कोटींचा टर्नओव्हर गाठला आहे. या यशामागे आहे मैत्रीचं बळ, मेहनतीचं बियाणं आणि गावासाठी काहीतरी करायची तळमळ. स्वप्न मोठं असावं लागतं, पण ते पूर्ण करण्यासाठी मैत्री, मेहनत आणि मिशन या तीन गोष्टी पुरेशा आहेत. आणि अशाच प्रेरणादायी कहाण्यांसाठी आहे आपली सिरीज मराठी उद्योजक.